नमस्कार मंडळी, Swargkokanchaa आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी देवन आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. मंडळी, ही आहे आमच्या कोकणातली संध्याकाळ बघा. त्याचबरोबर मंडळी इकडे बघू शकताय, घराच्या थोडं परिसरात आलात, घराच्या आजूबाजूच्या परिसरात आलात तर इकडे बघा नजर जाते ते म्हणजे आमच्या शेतीकडे. आणि इकडे बघू शकताय पावटा बघा कसा एकदम भरला आहे जबरदस्त. आणि आता काही वेळानंतर काही विशिष्ट कालानंतर आता याला मस्त फुलं वगैरे येतील, त्यानंतर शेंगा लागतील. त्याला आमच्याकडे आहे ना वाळाच्या शेंगा मानतात आणि त्याची जी भाजी होते ना अप्रतिम जबरदस्त. हे बघा, हा पूर्ण संपूर्ण असा पावट्यात लागवड केलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याच्यावर आता जे काही व्हाईट व्हाईट पांढऱ्या रंगाचे काय दिसतंय ते कसं आहे, जे काही चुलीमधली राख असते ना ती टाकलेली आहे त्याच्यावर, जेणेकरून काही कीड वगैरे कीटक जंतू यांच्यापासून संरक्षण व्हावं. त्याचबरोबर मंडळी इकडे बघू शकताय सुंदर असं कोकमचे इथे झाड लावलेलं आहे बाबांनी बघा. आणि या जे वाटल्या काट्या लावलेल्या आहेत त्याला आमच्याकडे शिरं म्हणतात. आता थोडक्यात तुम्हाला शिरं दाखवायचं म्हणजे हे बघा, हे बघा, हे पूर्ण जे काही जे आपली काही भाजीचा मळा म्हणा किंवा इतर असे काही किंवा भाजीचे मळा किंवा इतर अशी शेती आपली केली जाते ना, तिच्या जे काही कंपाऊंड केलं जातं ते आमच्याकडे या शिऱ्यांचं केलं जातं. ते असे बांबू वगैरे या झाडांचं असतं, बांबूच्या ज्या काही शिरा असतात ना त्यांच्या असतं बघा असं. तर हे असं मस्त सुकवलं जातं, त्यानंतर अशा वाटल्या जे काही कुंपणीच्या वाटलं असं लावलं जातं. हे बघा, जेणेकरून जी काही जनावरं वगैरे असतात ना ती आतमध्ये भाजीमध्ये नुकसान करू नये म्हणून हे आमच्याकडे शिरं लावलं जातं. तिकडे बघा बाबांनी थोड्या अशा काट्या लावलेल्या आहेत वाटल्या, याला आता थोडक्यात शिरं तर म्हणता नाही येईल, शिरं असे गच्च असते बघा. आणि हे बघा इथं कोकमचं मस्त असं झाड लावलेलं आहे, कोकमीन. आणि इकडे बाजूला शेवग्याचं झाड आहे, हे बघा मस्त बघा किती झालं हिरवं हिरवंगार जबरदस्त. हे बघा किती झाले मस्त.
कोकणात बघा सुंदर अशी खुशखबर म्हणजे ते म्हणजे आंब्याला येणारे मोहर. हे बघा आता हिवाळा सुरू झाला आणि हिवाळ्यातून आंब्याला बघा कसे मोहर आलेत. आणि काही आता विशिष्ट कालानंतर याला कैऱ्या देखील येतील. आणि नुसते आंब्यालाच नाही तर अशा अनेक कोकणातल्या विविध फळझाडे म्हणा त्यांना मोहर आलेत. हे बघा कशा प्रकारे आहेत ते, जबरदस्त. आणि समोरच बघू शकता इकडे बघा नारळ बघा किती लागले नारळीवर, हे बघा. आणि इथून जो मोबाईलमध्ये जो काही व्ह्यू येतो ना जबरदस्त. आणि मला हा व्ह्यू कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा बघा, हे बघा. आणि इकडे बघा अशी जी काही काळी मिरीची ज्या काही वेली असतात त्या बघा ह्या आंब्याच्या अशा वाटल्या लावल्या आहेत. आणि वरती बघा मस्त असा सुंदर जो काही आंबा आहे ना तो बघा बहरलाय मोहरान. आणि बाजूला तिकडे बाबांनी पाणी घातलेलं, तिकडे ब्रह्मफूल म्हणतात त्याला. हे बघा, या बघा मंडळी, नारळीच्या साईडला बघा इकडे सुपाऱ्या आहेत.
मगासारखं कर दिसत नाही आयुष्य हव्यामुळे.
हे बघा इकडे सुपाऱ्या लागलेल्या आहेत. चला मंडळी इकडे बघा मस्त असं संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचं नाश्ता म्हणजे आमची कोकणातला कोरा चहा आणि त्यासोबत पोहे. हे बघा, चला खाऊया बघूया. तुम्ही पण या मंडळी संध्याकाळचा चहा नाश्ता करायला, पोहे आणि चहा एक नंबर. या जबरदस्त, मस्त टेस्टी आहेत पोहे. मम्मीने परवा काहीतरी आणले होते चक्कीवरून, जबरदस्त. मंडळी इकडे बघा सकाळचं असं सकाळची जी थंडी लागते म्हणून इकडे बघा मम्मी बघा इकडे पातेरा गोळा करते. हा बघा सकाळची थंडी लागते ना म्हणून ना, हे बघा इकडे बघू शकता या मळीमध्ये जो पातेरा आहे ना तो गोळा करते पाळापाचोळा.
बघा. आणि इकडे बघू शकता अंधार होत चाललाय. ता बघा तिकडे असा खालती त्या जंगलात आहे ना रान कोंबडा वरडतोय तो बघा, तो बघा तिकडे खालती आहे तो. आपण आवाज ऐकूया. तो बघा तिकडे असा खालती ओरडतोय तो. चला, आणि इकडे बघू शकता मस्त असा पाळापाचोळा इकडे बघा गोळा केलेला आहे. आणि हे जे काय बांबूचे वगैरे काय बण काढले जातात ना गवताच्या वैडी बांधण्यासाठी,
बंद काढलेला आहे. गवताच्या ना बाहेर बांधायला
ते इकडे बघा कसली भारं
कवा तोडली की
कवाल तोडणीचे जे भारं असतात ना ते बांधण्यासाठी.
कवा तुम्ही बाहेर बांधलं.
हे बघा कवाल तोडण्याची सुरुवात कधी होते?
संक्रांत झाल्यावर झाल्यावर संक्रांत झाल्यावर 2 दिवसां कर, 4 दिवसां करतात, 8 दिवस कोण जातात.
संक्रांत. हा हे बघा ते याचं काय जी कचरा असतो ना ते बघा काढलेलं इकडे.
हा सकाळ कागद होता.
चला तर मंडळी फायनली हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या एका लाईकमुळं खूप सारं मला मोटिवेशन मिळतं. प्लीज भरभरून लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी आले असतील ना त्यांचे सबस्क्राईब नावाचे बटन आहे ना ते दाबायला विसरू नका. तर मंडळी तुर्त या व्हिडिओची रजा घेऊया. या कोकण आपलंच असे, काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.